पंढरीत आमदार अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जल्लोष, 52 जेसीबीतून उधळला फुलांचा वर्षाव. शुभेच्छा देण्यासाठी जिल्ह्यातील अनेक कार्यकर्त्यांसह नेते मंडळींची उपस्थिती. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथील जनसंपर्क कार्यालय इथं वाढदिवस मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. विठ्ठल प्रतिष्ठानच्या वतीनं 52 जेसीबीतून फुलांची उधळण करत क्रेनचा मोठा हार आमदार पाटील यांना कार्यकर्त्यांच्या वतीनं घालून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी आशीर्वाद देण्यासाठी आलेले हरिभक्त परायण ज्ञानेश्वर जळगावकर महाराज म्हणाले, अभिजित पाटील यांचं सर्व क्षेत्रात मोठं कार्य उभं आहे. ज्यांनी विठ्ठलाच्या मूर्तीचं संरक्षण केलं त्यांचा आशीर्वाद आमदार पाटील यांच्या कुटुंबाला मिळाला. अगदी कमी वेळात जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रात स्वतःची स्वकर्तृत्वावर ओळख निर्माण करणारे आमदार अभिजित पाटील आहेत. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न अधिवेशनात मांडून आमदार अभिजित पाटील हे लोकप्रिय बनले. त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त आयोजित सत्काराला उत्तर देताना आमदार पाटील म्हणाले की मागील वाढदिवसाच्या वेळी काही जणांनी आमच्यावर टीका टिप्पणी केली. स्वतः जेसीबी आणायचा, स्वतःच फुलं उधळून घ्यायची, परंतु तुम्हाला माणसं कुठून येणार हा प्रश्न तुमच्यासमोर आहे. मात्र मी माझ्या जीवाभावाची माणसं जोडले, त्यांच्याच जोरावर मतदार रूपी आशीर्वाद देऊन आज विधानसभेमध्ये निवडून आलो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी मला निवडून दिला असताना विधानभवनात पहिल्यांदा जात असताना विधानसभेच्या पहिल्या पायरीवर डोकं ठेवून मंदिराप्रमाणे प्रवेश केला. 3 अधिवेशनामध्ये पहिल्या अधिवेशनात 55, दुसऱ्या अधिवेशनात 60 तर पावसाळी अधिवेशनात 117 प्रश्न विचारले. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न विधानभवनामध्ये मांडले. त्या जोरावर तालुकाध्यक्ष पदावर देखील कामकाज पाहण्याची संधी मिळाली. मागील वाढदिवसाला 4 महिन्यात आमदार होतो म्हणून सांगितलं, परंतु आमदार झालेल्यांना एका वक्तव्यामुळे 1.5 वर्ष विधानभवनाच्या बाहेर बसावं लागलं. म्हणून वक्तव्य जबाबदारीने करावं लागतं, अशी खोचक टीकाही आमदार पाटील यांनी केली. यावेळी प्रास्ताविक प्राध्यापक तुकाराम म्हस्के सर यांनी केलं. यावेळी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सदस्य संभाजीराव शिंदे, अनिल सावंत, माजी जिल्हाधिकारी गोकुळ मवारे, जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख, राहुल शहा, डॉक्टर BP Ronge sir, Vitthal कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रेमलाताई रोंगे, बालाजी मलपे, अरुण कोळी, सतीश शिंदे, किरण घाडगे, धनंजय कोताळकर, प्रशांत शिंदे, श्रीनिवास बोरगावकर, राहुल साबळे, राजन थोरात, महादेव धोत्रे, आदित्य फत्तेपूरकर, देवानंद गुंड पाटील, सुधीर भोसले, दिगंबर सुडके, सतीश चव्हाण, प्रथमेश पाटील, अमर सूर्यवंशी, मदनसिंग पाटील, युवती अध्यक्षा चारुशिला कुलकर्णी, अनिता पवार, सावली बंगाळी यासह विठ्ठल कारखान्याचे संचालक मंडळ, पक्षाचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या सर्व उपस्थित सर्वांची माफी मागून नावं घेणं आता थोडं शक्य नाही. सर्व माझे जीवाभावाचे सहकारी, समोर उपस्थित असलेले सर्व तरुण, वडीलधारी, ज्येष्ठ पत्रकार बंधू, माझ्या मायमाऊली आणि सर्व उपस्थित, यावर्षी वाढदिवसाचा आता महाराजांनी सांगितलं तसं रात्री अनिल दादा 11:45ला पोरं वाढदिवसाला केक घेऊन आली. 12 वाजता पासनं 2:30-3 वाजेपर्यंत सगळी गर्दी होती आणि मग आंघोळ केली आणि महापूजेला गेलो आणि तिथून गावाकड माढा करत आता इथपर्यंत आलोय आणि सातत्यानं रात्री 11:45 पासून अजून एक मिनिट झोपलो नाही. आपल्या सगळ्याच्या सेवेमध्ये ही ऊर्जा तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे मिळते आणि या ऊर्जेच्या जीवावरती जे अशक्य होतं ते शक्य आपल्या सगळ्यांमुळे झालं. मला आठवतंय, मी ह्याच ठिकाणी होतो गेल्या वर्षी, असंच बोलत असताना एका सहकार्याने म्हणलं की पुढच्या वर्षी आमदार व्हायचंय, तर मी 4 महिन्यात होतो म्हणलं आणि आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं प्रेमानं आमदार देखील त्या ठिकाणी झालो. मगाशी येताना आमचा धनुदादा गणेश ननवरे गाण्याच्या ठेक्यावर नाचत होते आणि सांगा म्हणत होते आमदार आलाय म्हणून, कारण काही जणांनी आमच्यावर टीका केली होती की किरणराज मेंबरगी स्वतःच फुलं उधळून घ्यायची, परंतु फुलं आणि जेसीबी मिळतील पण माणसं तुम्हाला कुठं आणायची हा प्रश्न तुमच्या पुढे आहे. आणि माणसं जी आज जीवाभावाची जोडली गेली, ज्या माणसाच्या ताकदीवरती मला विधानसभेमध्ये पाऊल ठेवता आलं आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण सगळ्यांनी निवडून दिल्यानंतर विधानसभेमध्ये पहिल्यांदा आत जाताना त्या विधानसभेच्या पायरीवरती डोक्यावर टेकून नतमस्तक होऊन ते मंदिराप्रमाणे आत त्या ठिकाणी प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आपण बघितलं 3 अधिवेशन माझ्या आतापर्यंत योग आला आणि तिन्ही अधिवेशनामध्ये मी त्या ठिकाणी 100% उपस्थित राहून वेळ देऊन त्या ठिकाणी कामकाज समजून घेण्याचं काम करत असताना पहिल्या अधिवेशनात 55 विषयावर बोललो, दुसऱ्या अधिवेशनात 60 विषयावर बोललो, कालच्या अधिवेशनात 117 विषयावर बोललो आणि आपल्या सगळ्याच्या मुळं आपण सगळ्यांनी निवडून दिलं म्हणून तालुका अध्यक्ष पदाच्या खुर्चीवर देखील आपल्या सगळ्याचा एक सेवक त्या ठिकाणी सेवा बजावण्याचं काम देखील करण्याची संधी मिळाली. एका बाजूला गेल्या वाढदिवसाला एक वक्तव्य फक्त की 4 महिन्यात आमदार होतो आणि त्या ठिकाणी आमदार होता आलं आणि एका वक्तव्यानं आमदार झाल्यावर 1.5 वर्ष सभागृहाच्या बाहेर निलंबित होता देखील येतं. त्यामुळे वक्तव्य खूप महत्वाचं असतं किरणराज.
आणि विधान परिषद असेल, विधानसभा असेल, की तिथं ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस लोकांचे प्रश्न किती मांडतो आणि लोकांच्या प्रश्नावरती आपल्याला द्राक्षाचा प्रश्न सगळ्यांनी बघितला की द्राक्षाच्या प्रश्नावरती आपल्या भागामध्ये विषय होते. ज्या ज्या विषयात बोलता येईल त्या त्या विषयात बोलून आपल्या सामान्याची नाळ त्या ठिकाणी आपल्या सामान्याचा विषय त्या मंत्रालयापर्यंत जोडला पाहिजे, विधानसभेपर्यंत जोडला पाहिजे आणि हीच भूमिका आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी घेता येते. मला वाढदिवसाचा प्रत्येक वेळी वाटायचं नको नको, परंतु गेल्या वर्षी अनिलदादा 2600 लोकांनी रक्तदान केलं. जवळजवळ 3100 लोकांचं डोळ्याचे ऑपरेशन त्या ठिकाणी गेल्या वर्षी मोफत करता आले. आज देखील माढ्यामध्ये सकाळी आरोग्य कॅम्पचं उद्घाटन केलं, तर तिथं ज्यांना बोलायला बोबडं वगैरे येतं अशा.